नमस्कार, मी वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार दिलीप आला राठोड. येत्या 18 तारखेला रोज सोमवार सकाळी 10:30 वाजता हिमायतनगर बसस्टँड परिसरामध्ये विजय संकल्प महासभाचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेस मार्गदर्शन करण्यासाठी आणि प्रमुख उपस्थिती ओबीसीचे मोरके ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मणजी हाके आणि संघर्ष योद्धा नवनाथ आबा वाघमारे आणि वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष सर्वजित बनसोड, जिल्हाध्यक्ष हत्ती ओंबरे, हिमायतनगर तालुक्याचे ओबीसी अध्यक्ष बाबाराव जरगेवाड, हदगाव तालुक्याचे ओबीसी अध्यक्ष नाना गुडेटवार यांची उपस्थिती या सभेस राहणार आहे. त्याचबरोबर ॲडव्होकेट अविनाश भोसीकर आणि फारुख अहमद हे पण या सभेस मार्गदर्शन करणार आहेत. या सभेस बहुसंख्येने आपण उपस्थित राहून या आपली मागासलेल्या समाजाची ताकद दाखवावी ही नम्र विनंती.